नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मिळालेल्या जामिनाबाबत. अरविंद केजरीवाल यांना आज सकाळी सुप्रीम कोर्टाने जामीन दिला. हा जामीन खरं तर त्यांना आधीच मिळायला हवा होता, पण हल्ली सुप्रीम कोर्टापासून खालच्या कोर्टापर्यंत कुणाचाही काहीही भरवसा राहिलेला नाही. त्यामुळे बेल हा नियम असला आणि जेल हा अपवाद असला तरी हल्ली बेलसुद्धा सहजासहजी मिळत नाही. याचं कारण न्यायाधीशांवर सुद्धा वेगवेगळे दबाव असतात, असं खुद्द मुख्य न्यायमूर्तींनीच पूर्वी एकदा आपल्या भाषणामध्ये सांगितलं होतं. त्यामुळे खालच्या कोर्टाचे न्यायाधीश तर सहसा बेल देतच नाहीत. जे केजरीवाल यांच्या बाबतीत दिसलं होतं, खालचं कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, यांनी बेल दिला, बेलला स्टे दिला, मग त्यांना सुप्रीम कोर्टात यावं लागलं वगैरे वगैरे. आज जो बेल त्यांना मिळालेला आहे त्याचीसुद्धा सुनावणी पाच सप्टेंबरला पूर्ण झाली होती. म्हणजे आज पाच सप्टेंबरनंतर जवळजवळ सात आठ दिवसांनी न्यायमूर्तींनी हा निर्णय दिलेला आहे. हा निर्णय निश्चितपणे स्वागतार्ह आहे. त्याच्यामध्ये तपशील काय तो जरा आपण बघूया, म्हणजे तुमच्या गंमत लक्षात येईल. आणि न्यायाधीशांनी या निर्णयामध्ये केजरीवालना जामीन देताना सी बी आयला फटकारलेलं असलं तरी हे फटके प्रत्यक्षात पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री शहाना कसे आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे जे निकालपत्र आहे, खरं म्हणजे हे एक निकालपत्र नाही, ही दोन निकालपत्र आहेत. जस्टिस सूर्यकांत आणि जस्टिस उज्ज्वल भुयान यांनी ही दोन निकालपत्र लिहिलेली आहेत. दोघांचाही निष्कर्ष सारखा आहे की केजरीवाल यांना बेल द्यावा. सशर्त बेल आहे हा, काही अटी आहेत त्यामध्ये. ईडीच्या प्रकरणात सुद्धा सशर्त बेलच होता. परंतु दोघाही न्यायमूर्तींनी आपली निकालपत्र वेगवेगळी लिहिलेली आहेत. याचं कारण असं की न्यायमूर्ती सूर्यकांत यांचं सी बी आयने केजरीवालना केलेल्या अटकेबद्दल एक मत आहे आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांचं वेगळं मत आहे. दोघंही एकमेकाशी सहमत नाही आहेत. त्यामुळे नेमकं काय झालंय हे आपण बघायला पाहिजे. आधी न्यायमूर्ती सूर्यकांत काय म्हणतात ते सांगतो. सूर्यकांत यांनी बाकी सगळं मान्य केलेलं आहे, केजरीवाल यांचा हक्क आहे बेल या बेल हा वगैरे वगैरे वगैरे. मात्र त्यांनी असं म्हटलंय की केजरीवालना जी अटक केली सी बी आयनी, ईडीचा बेल मिळाला, तुम्हाला आठवत असेल काय झालं, ईडीचा बेल मिळाला होता केजरीवालना आणि ईडीचा बेल मिळणार असं म्हटल्याबरोबर सी बी आय हायकोर्टात गेलं, त्यांनी स्टे मिळवला आणि घाईघाईने आम्हाला केजरीवालना अटक करायची असं सांगितलं आणि तुरुंगात असताना केजरीवाल केजरीवालना जाऊन अटक केली.
न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी म्हटलंय की अशी अटक करण्याचा हक्क सी बी आयला आहे, नियमाप्रमाणे त्यांनी अटक केलेले सगळ्या तांत्रिक बाबी त्यांनी पूर्ण केल्या आहेत वगैरे वगैरे. मात्र न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान जे आहेत त्यांना हे अजिबात मान्य नाही आहे. त्यांनी अशा प्रकारे मनमानीपणे अटक करणं चूक आहे असं स्पष्ट म्हटलेलं आहे. दोन्ही न्यायमूर्तींच्या बाबतीत मतभेद आहेत. त्यांनी शब्द वापरलेला आहे न्यायमूर्ती भुयान यांनी, हाय हेडेडनेस, म्हणजे त्यांनी अक्षरशः मनमानीपणे हे केलं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर ही टार्गेटेड डूख धरून ठेव केलेली हॅरेसमेंट आहे, ही डूख धरून केलेली छळणूक आहे असा असे शब्द त्यांनी म्हटलेले वापरलेले आहेत. हाय हेडेडनेस आणि टार्गेटेड हॅरेसमेंट असं त्यांनी म्हटलेलं आहे. गंमत बघा, एकाच बेंचवरचे दोन न्यायमूर्ती आहेत, दोनची दोघांची वेगवेगळी मतं आहेत सी बी आयबद्दल, सी बी आयच्या अटकेबद्दल. एक न्यायमूर्ती सौम्य आहे, दुसऱ्या न्यायमूर्तींनी कडक भूमिका घेतली आहे. न्यायमूर्ती भुयान यांनी सी बी आयचे अक्षरशः वाभाडे काढलेले आहेत. ते असं म्हणतात की सी बी आयला पिंजऱ्यातला पोट पोपट असं म्हटलं जातं, म्हटलं जात होतं काँग्रेसच्या काळामध्ये. या पिं पिंजऱ्यातल्या पोपटाने आपली विश्वासार्हता जी गमावलेली आहे ती परत मिळवायला पाहिजे आणि पिंजऱ्यातून मुक्त होऊन या पोपटाने काम केलं पाहिजे असा टोमणा त्यांनी मारलेले आहेत. ते असंही म्हणाले आहेत की ईडीच्या प्रकरणामध्ये केजरीवालना जो जामीन मिळाला, बेल मिळाला, तो निष्फळ ठरवण्यासाठी सी बी आयने ही केजरीवालना घाईघाईने तुरुंगात असताना अटक केलेली आहे. हा गंभीर आरोप आहे की घाईघाईने हे सगळं केलेलं आहे. ते असं पुढे म्हणतात की केजरीवाल सी बी आयने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देत नव्हते, सी बी आयला सहकार्य करत नव्हते, म्हणून त्यांना अटक करावी लागली आणि तुरुंगात ठेवावं लागलं आणि यापुढे यासाठीच अधिक चौकशीसाठी त्यांना तुरुंगात ठेवावं लागेल. हा सी बी आयचा युक्तिवाद आहे. हे सी बी आयचं म्हणणं आहे, ते पूर्णपणे चूक आहे. एखादा आरोपी तुम्हाला सोयीची उत्तरं देतो की नाही यावरून त्याचं म्हणणं बरोबर आहे की नाही किंवा त्याला जामिनाचा हक्क आहे की नाही हे ठरवता येत नाही. एखाद्या आरोपीने तुम्हाला सोयीची उत्तरं दिली नाही म्हणून तुम्हाला तो सहकार्य करत नाही असा निष्कर्ष काढणं योग्य नाही. कोणत्याही परिस्थितीत त्यांनी कशीही उत्तर दिली किंवा तो गप्प बसला तरीसुद्धा त्याला अटक करून ठेवणं, त्याला तुरुंगात ठेवणं समर्थनीय ठरत नाही. जामीन हा त्याचा हक्क आहे. ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही सांगतात की चौकशीच्या दरम्यान आरोपीला गप्प राहण्याचा हक्क आहे. त्याने स्वतःविरुद्ध पुरावा द्यावा, त्याने स्वतःविरुद्ध विधानं करावीत, म्हणून त्याच्यावर कोणतीही जबरदस्ती करता येणार नाही. चौकशीच्या वेळेला केजरीवाल गप्प राहिले असतील, त्यांनी तुमच्या प्रश्नांना तुम्हाला हवी तशी उत्तरं दिली नसतील, तरीही त्यांना जामिनाचा हक्क आहे तो कुणालाही हिरावून घेता येणार नाही. कारण जेव्हा तुम्ही त्यांना तुरुंगात ठेवा असं म्हणता, त्यांच्या जामिनाच्या हक्कावर अतिक्रमण करता, तेव्हा तुम्ही त्यांच्या स-, स्वातंत्र्याचा अधिकार हिरावून घेता, घेत घेता त्यांचा राईट टू फ्रीडम जो आहे तो तुम्ही हिसकावून घेता, हे लक्षात घ्या. अं, एक महत्त्वाचा मुद्दा न्यायमूर्ती भु-, भुयान यांनी मांडलेला आहे. ते असं म्हणतात, ईडीच्या केसमध्ये बेल मिळाला केजरीवालना आणि त्याला हायकोर्टाने बघा आश्चर्यकारकरित्या तोंडी स्टे दिला होता, लेखी सुद्धा नाही, तोंडी स्टे दिला होता. त्यानंतर सी बी आय का घाईघाईने कामाला लागली आणि त्यांनी केजरीवालची कस्टडी मागितली. त्याआधी बावीस महिने या प्रकरणाचा तपास चालू होता. त्याआधी सिसोदियांना अटक झाली होती, इतरांना विजय नायरना अटक झाली होती वगैरे वगैरे. पण तरीसुद्धा सी बी आयला बावीस महिन्यामध्ये केजरीवालना अटक करावीशी वाटली नव्हती. ईडीने अटक केली मनी लॉन्ड्रिंगच्या केसमध्ये, त्यामध्ये बेल मिळाला. त्यानंतर सी बी आयला ही अक्कल सुचलेली आहे की केजरीवालना अटक करावी. म्हणजे सी बी आयच्या एकूणच भूमिकेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण होतं, हे लक्षात घ्या. जरी सी बी आयने अटकेच्या तांत्रिक बाबी पूर्ण केल्या असल्या तरी आरोपीचा जो राईट टू लिबर्टी आहे त्याचं काय, त्याचं हनन झालं या प्रकरणामध्ये, त्यामुळे त्यांना असं गजाआड ठेवता येणार नाही. शिवाय या केसमधले जे इतर आरोपी आहेत, म्हणजे सौरभ भारद्वाज जे आपचे मंत्री आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे चाळीसपैकी अडतीस आरोपींना जामीन मिळालेला आहे. मग केजरीवाल आणि आणखी एका दोघांना तुरुंगामध्ये ठेवून काय मिळणार आहे? म्हणजे चौकशी जर तुमची पूर्ण झाली असेल तर या लोकांना तुरुंगात ठेवण्यात काही अर्थ नाही. ते असं म्हणतात की केजरीवालना ईडीच्या केसमध्ये अंतरिम बेल दिला सुप्रीम कोर्टाने दहा मे चोवीसला आणि बारा जुलै चोवीसला. या केसमधले म्हणजे सी बी आयच्या केसमधले आणि ईडीच्या केसमधले जे फॅक्ट्स आहेत, जी वस्तुस्थिती आहे ती जवळजवळ सारखी आहे, काही फरक नाही. फक्त ईडीची केस ही मनी लॉन्ड्रिंगची आहे, सी बी आयची केस ही भ्रष्टाचाराची आहे, हे लक्षात घ्या. सी बी आयचे वकील असं म्हणत होते या केसमध्ये वारंवार सुप्रीम कोर्टाला की त्यांनी बेलसाठी खालच्या कोर्टात जा जावं, ट्रायल कोर्टामध्ये जावं, थेट सुप्रीम कोर्टात येण्याचं कारण काय? सुप्रीम सुप्रीम कोर्टाने हा युक्तिवादही फेटाळून लावला आहे. हा वेळकाढूपणा आहे हे सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आलेलं दिसतंय. त्यामुळे त्यांनी सी बी आयच्या वकिलांचा यांना पुन्हा खालच्या कोर्टात पाठवा हा युक्तिवाद मान्य केलेला नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ईडीच्या केसमध्ये, ईडीच्या बेलच्या केसमध्ये केजरीवालना काही अटी घातल्या होत्या. म्हणजे तुम्ही मंत्रालयात जाणार नाही, मुख्यमंत्र्याच्या कार्यालयात जाणार नाही, मुख्यमंत्र्याच्या फाईलवर सही करणार नाही किंवा या केस संबंधी काही उलटसुलट बोलणार नाही, या त्या अटी होत्या.
न्यायमूर्ती भुयान असं म्हणतात की या अटी कंटिन्यू होतील, कारण त्या ईडीच्या खटल्यामध्ये होत्या, हा खटला वेगळा आहे, परंतु या खटी सुद्धा अटीसुद्धा आक्षेपार्ह आहेत का याचा विचार करायला हवा असं त्यांनी सुचवून ठेवलेलं आहे. ते म्हणतात हा माझा अधिकार नाही आहे, कारण हा दुसऱ्या न्यायमूर्तीने दिलेला निर्णय आहे, हा वेगळ्या प्रकरणातला निर्णय आहे, पण या अटीसुद्धा योग्य आहेत की नाही याचा आपण विचार करायला पाहिजे. आणि हे सांगताना त्यांनी एक वाक्य म्हटलेलं आहे की Caesar's wife should be above suspicion, म्हणजे सीझरची जी बायको आहे ती सुद्धा संशयाच्या पलीकडे असायला हवी. सी बी आयचं तसं वागणं हवं, ईडीचं तसं वागणं हवं, सरकारच्या तपास यंत्रणांचं तसं वागणं हवं, असं सुप्रीम कोर्टाने सुचवून सी बी आय आणि ईडीला नव्हे तर त्यांच्या मालकांना म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांना फटकारलेला आहे. आज मनीष शाह सिसोदियांची जी प्रतिक्रिया आहे ती अतिशय योग्य आहे की या ईडी आणि सी बी आयने घातलेला केस नाही आहे, या मोदी शहांनी भाजपने घातलेल्या केसेस आहेत. कारण कोणत्याही परिस्थितीत आम आदमी पक्ष संपवायला पाहिजे असं कारस्थान त्यांनी केलेलं आहे. हे बरोबर आहे, अगदी शंभर टक्के बरोबर आहे. मुळामध्ये ह्या जो दारू घोटाळा आहे तो खरंच दारू घोटाळा आहे का याविषयी लोकांच्या मनामध्ये संशय आहे आता. याचं कारण प्रचार खूप केला, विशेषतः भारतीय जनता पक्षाने, हे झालं ते झालं, पण जी दारू पॉलिसी आणली आपनी ती रद्द केलेली होती, लक्षात घ्या. त्यामध्ये कोणताही व्यवहार झालेला नव्हता, तरीसुद्धा या घोटाळ्यातल्या काही गोष्टींना अवास्तवरित्या मोठं करून केजरीवालना आरोपी बनवलं, त्याआधी मनीष सिसोदियांना आरोपी बनवलं, संजय सिंगना सुद्धा आरोपी दे बनवलं, काही पुरावा नसताना त्यांना तर पहिल्या फटक्यामध्ये सुप्रीम कोर्टाने बेल दिला. जे मूळ आरोपी होते रवी नायर त्यांनाही बेल मिळाला, इतरांना बेल मिळाला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामधले जे कंत्राटदार होते त्यांना सी बी आयने आणि ईडीने माफीचे साक्षीदार केलं. लक्षात घ्या गंमत, त्यांना माफीचे साक्षीदार केलं आणि त्यांच्यावर आरोप असा होतोय की त्यांच्यावर दबाव आणला की तुम्ही केजरीवाल आणि मनीष सिसोदिया यांच्या विरुद्ध साक्ष द्या, मग आम्ही तुम्हाला सोडू, म्हणजे बेल देऊ आणि तुम्हाला माफीचे साक्षीदार करू. ते दबावाखाली आले. ज्या लोकांनी आधी केजरीवालचं किंवा मनीष सिसोदिया यांचं नाव घेतलं नव्हतं त्यांनी नंतर नावं घेतली आणि मग या मंडळींनी म्हणजे सी बी आय आणि ईडीनी म्हणजे मोदी शहा यांच्या सेवकांनी, त्यांच्या पॅरट्स म्हणतात त्यांना, केज्ड पॅरट म्हणजे पिंजऱ्यातले पोपट, पण मी तर त्यांना पाळीव कुत्रे म्हणतो. ते आत्ताच्या जमान्यामध्ये नुसते पॅरट राहिलेले नाही आहेत, ते नुसतं पोपटाप्रमाणे बोलत नाहीत किंवा कृती करत नाहीत, ते पाळीव कुत्रे झालेले आहेत. ते छू म्हटल्यावर विरोधकांच्या अंगावर जातात. तसाच प्रकार या सगळ्या केसमध्ये झाला आहेत. ठोस पुरावा नसताना या सर्वांना तुरुंगात ठेवलं, महिनोन महिने तुरुंगात ठेवलं. मनीष सिसोदिया यांना जवळजवळ दोन वर्ष तुरुंगात ठेवतं ठेवलं. केजरीवाल यांची प प्रकृती बरी नसताना त्यांना तुरुंगात ठेवलं. मला असं वाटतं आज जे सुप्रीम कोर्टाने सी बी आयला सुनावलेलं आहे म्हणजे मनमानीपणा, त्यानंतर जी छळणूक केलेली आहे, टार्गेटेड टार्गेटेड हॅरॅसमेंट, ती हे सी बी आयला नाही म्हटलंय, हे सर्व मोदी शहानी केलं आहे. लक्षात घ्या तुम्ही, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहानी केलं आहे, कारण त्यांच्या आदेशाशिवाय काहीच होऊ शकत नाही. हा आज जो केजरीवालला बेल मिळालेला आहे, हा ज्या न्यायव्यवस्थेविषयी खूप कमी विश्वास उरलेला आहे आता, त्या न्यायव्यवस्थेचा विजय आहे. थोडाफार जो विश्वास टिकलेला आहे, माझा तर मी नेहमी म्हणतो अपवादात्मक विश्वास आहे आता कोर्टांवर, त्या अपवादात्मक विश्वासाच्या प्रकरणापैकी हे एक प्रकरण मी मानतो. म्हणून केजरीवालना बेल मिळाला, मनीष सिसोदियाला बेल मिळाला. पण एक लक्षात ठेवा, अजून उमर खलीदला बेल मिळालेला नाही आहे. आज बरोबर आज चार वर्ष झाली तो तुरुंगामध्ये आहे. माझं तर असं मत आहे, त्याच्या विरुद्ध कोणताही पुरावा नसताना दिल्लीच्या दंगलीच्या आरोपाखाली त्याला केवळ मुसलमान म्हणून तुरुंगात ठेवलेलं आहे आणि म्हणूनच त्याला बेल मिळत नाही. अनेकदा त्याचं बेल ॲप्लिकेशन सुप्रीम कोर्टात आलं, त्याची सुनावणी झाली नाही, ते पुढे गेलं, ते गैरसोयीच्या न्यायाधीशापुढे आलं वगैरे वगैरे वगैरे. त्यामुळे केजरीवालना बेल मिळाला म्हणजे एकदम न्यायव्यवस्था सुधारली असा काही गैरसमज करून घेऊ नका. हे सगळं जे प्रकरण आहे, म्हणजे मी मगाशी म्हटलं की आपला संपवून टाकायला हे केलेलं आहे, पण परिणाम काय झाला आहे बघा. हिंमत नाही झाली मोदी शहांची की आपचं सरकार बरखास्त करा. लोकनियुक्त सरकार आहे, तिथे नायब राज्यपाल सातत्याने या मंडळींना त्रास देत आहेत, राज्यकारभार करू देत नाहीत. पण केजरीवालनी ठामपणे सांगितलं की मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार नाही, कारण तसा काही कायदा नाही आहे, तसा काही नियम नाही आहे. आणि मोदी शहांची हिंमत नाही झाली की सरकार बरखास्त करायची. केजरीवाल राजीनामा देत नाही आहेत, त्यामुळे आम्ही केंद्र सरकारचा अधिकार वापरून हे सरकार बरखास्त करतोय असं मोदी शहा म्हण म्हणू शकले असते. पण लोकसभा निवडणुकीच्या वेळेला असं जर त्यांनी केलं असतं तर प्रतिक्रिया आली असती अशी भीती त्यांना वाटली. केजरीवाल आणि आपची लोकप्रियता वाढली असती दिल्लीमध्ये असं त्यांना वाटलं, म्हणून ते हे करू शकले नाहीत, हे लक्षात घ्या. म्हणजे विनाकारण केजरीवाल, सिसोदिया आणि मंडळींना तुरुंगात टाकण्याचा परिणाम हा झालेला आहे की आम आदमी पक्षाची लोकप्रियता दिल्लीमध्ये वाढलेली आहे. मी तुम्हाला आज सांगतो, पुढच्या वर्षी दोन हजार पंचवीसला दिल्लीमध्ये निवडणूक आहेत विधानसभेच्या, त्यामध्ये पुन्हा एकदा आम आदमी पक्षाचा विजय होईल आणि भाजपची धुळदाण उडेल, लक्षात घ्या. आम आदमी पक्षाला मतं लोकसभेला मिळाली नसतील, पूर्वीपेक्षा जास्त मतं मिळाली अर्थातच, कारण काँग्रेस आणि त्यांची युती होती. पण दिल्लीच्या लोकांना हे बरोबर समजतं की केजरीवाल यांची छळणूक होते, आम आदमी पक्षावर टार्गेट केलं जात आहे, त्यांची लोकप्रियता वाढलेली आहे. जिथे जिथे म्हणून केजरीवाल यांच्या अटकेविरुद्ध किंवा सिसोदियांच्या अटकेविरुद्ध कार्यक्रम झाले, निदर्शनं झाली, त्याला मोठा प्रतिसाद मिळाला. आजही दिल्लीमध्ये कार्यक्रम होतोय केजरीवाल सुटणार म्हणून.
त्यालाही प्रचंड मोठा प्रतिसाद आहे. तेव्हा आम आदमी पक्षामध्ये पुन्हा नवा उत्साह आलेला आहे. जर तुम्ही सुडाचं राजकारण कराल, जर केंद्र सरकार सुडाचं राजकारण करेल तर त्याची सर्वत्र उलटी प्रतिक्रिया येईल. झारखंडमध्ये सुद्धा हेच झालं. हेमंत सोरेनना अटक केली, विनाकारण अटक केली, खोटे आरोप ठेवून अटक केली, त्यांना जामीन मिळाला, ते बाहेर आले. संपूर्ण आदिवासी भाग जो आहे झारखंडचा त्यामध्ये हेमंत सोरेन यांच्या पक्षाची लोकप्रियता वाढलेली आहे. भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा हेमंत सोरेन यांचा पक्ष झारखंड मुक्ती मोर्चा फोडायचा प्रयत्न केला, तरीसुद्धा निवडणुकीत आदिवासी भागामध्ये झारखंडच्या या हेमंत सोरेन यांच्या यांच्या पक्षाला मोठं यश मिळेल याविषयी तिथल्या जाणकारांना खात्री वाटते. म्हणजे जिथे जिथे तुम्ही दाबायचा प्रयत्न कराल, केला जरी पोत बळेची खाले, ज्वाला तरी ते वरती उफाळे. म्हणजे तुम्ही मशालीचा पोत जो आहे तो असा खाली केलात तरी ते ज्वाळा वर उचलते आणि हात भाजले जातात. तसे हात भाजले गेले आहेत या केंद्र सरकारचे, हे लक्षात घ्या. यावरून तरी मोदी शहानी धडा घेतला पाहिजे की सुडाचं राजकारण करू नये, पण अशा प्रकारचा धडा मोदी शहा घेणार नाहीत. याचं कारण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना जो फटका बसला त्यातूनही त्यांनी धडा घेतलेला दिसत नाही आहे. महाराष्ट्राने फटका दिला, उत्तर प्रदेशने फटका दिला, तरी त्यांना शहाणपणा सुचलेला दिसत नाही आहे. विरोधकांना अजूनही वाईट वागवत आहेत. अगदी महाराष्ट्रात बघा, पुन्हा एकदा अनिल देशमुख यांच्यावर सीबीआयच्या सीबीआय त्यांच्या विरुद्ध समन्स काढणार अशा बातम्या आलेल्या आहेत. म्हणजे अनिल देशमुख यांची आधीची परमिंदर सिंग यांची केस खोटी ठरली, त्यांच्यावरचे आरोप जवळजवळ खोटे ठरले. आता ते हिअरिंग पुढे पुढे जात आहे, कारण सत्ताधाऱ्यांना भीती आहे की हिअरिंग झालं की हे अडचणीत येतील आणि यांची योजना होती केवळ यांना तुरुंगात टाकायचं, वेळ काढायचा, यांना हॅरेसमेंट करायची, यांच्या कार्यकर्त्यांचं नीतिधैर्य खच्ची करायचं. आपच्या बाबतीत जे करायचं कर करत होते ते तेच इथे अनिल देशमुख आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत चाललेलं होतं. तेव्हा तरीसुद्धा म्हणजे हे सगळं एवढं घडून आणि केजरीवालांना आज जामीन मिळालाय, तरीसुद्धा भारतीय जनता पक्षाचे लोक हे उद्योग चालू ठेवतील, मोदी शाह हे उद्योग चालू ठेवतील. कारण असं आहे, कामातुराणाम न भयम न लज्जा असं म्हटलं जातं. मी कामातुराणाम नाही म्हणत, पण सत्तातुराणाम न भयम न लज्जा म्हणजे जे सत्तातूर झालेले असतात, सत्तेला हपापलेले असतात, त्यांना भीती नसते आणि लाजही नसते. तशी अवस्था या भाजपची झालेली आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आज सुप्रीम कोर्टाने जो फटका दिलाय त्यामुळे भाजप शहाणं होईल असं मला वाटत नाही. तिथे तामिळनाडूमध्ये गेल्या अर्थमंत्री आमच्या निर्मला सीतारामन, तिथे एका तिथल्या व्यावसायिकाने सरकारच्या जी एस टी धोरणावर टीका केली मित्र हो, लोकशाहीमध्ये टीका करण्याचा अधिकार आहे लोकांना. तर या अर्थमंत्री बाई इतक्या चिडल्या की त्या व्यापाऱ्याला बोलवून त्यांनी माफी मागायला लावली आहे, लक्षात घ्या. हे अरेरावीचं राज्य चाललेलं आहे. ज्या मनमानीपणे, ज्या अरेरावीमुळे केजरीवाल तुरुंगात गेले किंवा महाराष्ट्रातले संजय राऊत असतील, नवाब मलिक असतील, हे तुरुंगात गेले, तीच अरेरावी पुढे चालू आहे. जोपर्यंत यांची सत्ता पूर्णपणे जात नाही, भारतीय जनता पक्ष नावाच्या विकृत पक्षाची धुळदाण होत नाही, तोपर्यंत यांना धडा मिळणार नाही, हे लक्षात घ्या. आज केजरीवाल यांना जो जामीन मिळाला आहे तो भाजपला आणि अमित शहा आणि मोदींना मिळालेला इशारा आहे. त्यावरून ते शिकतायत का बघूया, पण मला अशी अपेक्षा नाही ते शिकतील. आणि मी सांगतो तुम्हाला, त्या बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळेंचा मुलगा, त्याच्या प्रकरणात मी परवा तुम्हाला सांगितलं होतं की याला सोडवण्याचाच प्रयत्न होणार, याच्या विरुद्ध एफ आय आर नाही, याची मेडिकल टेस्ट नाही. आता तर म्हणजे तो जिथे दारू प्यायला गेला होता ज्या बारमधले, तिथे सी सी टी व्ही फुटेजच गायब झालेलं आहे. म्हणजे काय लायकीचे लोक आहेत बघा, किती मुजोर झालेले आहेत, किती निबर कातडीचे झालेले आहेत. असो, आजचा आपला विषय आहे तो केजरीवाल. केजरीवाल सुटलेले आहेत, पुन्हा लढायला तयार झालेले आहेत, हरियाणाची निवडणूक आहेत. माझं इतकंच म्हणणं आहे की आता केजरीवाल इंडिया आघाडीचा भाग आहे, काँग्रेससुद्धा इंडिया आघाडीचा भाग आहे. या दोघांनी मिळून भाजपशी लढावं. हरियाणामध्ये त्यांनी एकमेकाशी लढू नये एवढीच माझी इच्छा आहे. केजरीवाल बाहेर आल्यावर तरी काँग्रेस पक्ष आणि आपने सामंजस्य दाखवावं आणि युती करावी आणि भाजपशी लढावं. नाहीतर काय आहे, तुम्हाला तुरुंगात टाकतील. बघा, डिव्हायडेड you fall, म्हणजे तुम्ही जर एकत्र नसाल तर तुमचा पराभव होईल. डिव्हायडेड you fall हे या लोकांनी लक्षात ठेवायला पाहिजे. जरी तुरुंगाबाहेर आलात तरी ऐक्य कायम ठेवा, कारण या ऐक्यामुळेच तुम्ही भाजपला आणि मोदी शहांच्या वरवंट्याला पराभूत करणं शकणार शक करू शकणार आहात. मित्र, आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा लोकशाहीचा दमनाविरुद्धचा आवाज आहे. बेल आयकॉन दाबा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओसुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.